मित्र नमस्कार, मी गणेश घाडगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझा Kasay Vishay या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, आजचा विषय आहे कानिफनाथ रसवंती गृहाचा. आजचा विषय आहे नवनाथ रसवंती गृहाचा. मित्र हो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हामुळं आपण पुरतं वैतागून गेलेलो असतो. त्याच वेळेस आपल्या कानावरती घुंगराचा छमछम असा आवाज येतो. हा आवाज कुठून आला हे पाहण्यासाठी आपसुकच आपली पावलं आवाजाच्या दिशेने वळतात. पाहतोच तर काय, एक छोटीशी सुंदर तात्पुरती उभारलेली रसवंती गृह आपल्याला दिसतं. या रसवंती गृहाच्या उजव्या बाजूला ऊसाच्या 10 ते 12 मुळ्या एकावरती एक अत्यंत व्यवस्थित पद्धतीने रचून ठेवलेल्या असतात. त्या रसवंती गृहाच्या वरती नवनाथाचा एखादा सुंदर फोटो लावलेला असतो आणि त्याची सुंदर अशी पूजा केलेली असते. रसवंती गृहाच्या डाव्या बाजूला ऊसाचं रस काढण्यासाठी एक मशीन बसवलेलं असतं आणि 60-70 वर्षाचे पांढरे शुभ्र टोपी घातलेले, विजार शर्ट घातलेले आजोबा काका ऊसाचा मिळेल तितका निघेल तितका रस लिंबाचा आणि आल्याचा मारा करून काढण्याचा प्रयत्न करत असतात. आपण काकांना म्हणतो, काका एक जम्बो ग्लास द्या. काका ऊसाचा ताजा रस आपल्यासमोर ठेवतात. आपण क्षणाचाही विलंब न करता तो ऊसाचा रसाचा ग्लास पिऊन टाकतो आणि उन्हापासून आपली सुटका करून घेतो. पण मित्र, तुम्हाला हा प्रश्न पडला आहे का की तुम्ही आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी रस पेला त्यातल्या 70 ते 80% रसवंती गृहाची नावं ही नवनाथ आणि कानिफनाथ रसवंती गृहच का होती? या रसवंती गृहावरच्या मशीनवरती घुंगरू का बसवलेलं असतं? नाही ना? तर याच प्रश्नांच्या उत्तरांची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्र हो, त्याचं झालं असं, गोष्ट आहे 70 ते 80 वर्षापूर्वीची, पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्याची. तसं पाहिलं तर पुणे जिल्ह्यातला पुरंदर तालुका हा इतर तालुक्यांच्या तुलनेनं दुष्काळी तालुका म्हणून ओळखलं जातं. 70 ते 80 वर्षापूर्वी पुरंदर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड केली. पण ऊसाची लागवड केली परंतु ऊस कुठं घालायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला होता. कारण 70 ते 80 वर्षापूर्वी सहकारी तत्वावरती चालणारे साखर कारखाने उभा राहिले नव्हते. त्यामुळे ऊस कुठे घालायचा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. त्याच वेळेस बोपदेव गावामधील एक तरुण रोजगार निर्मितीसाठी, रोजगार मिळवण्यासाठी मुंबईला गेला. मुंबईला गेल्यानंतर त्याच्या लक्षामध्ये आलं की मुंबईमध्ये ऊसाची लागवड किंवा ऊसाची फार मोठी मागणी आहे. मग त्याच्या मनामध्ये एक कल्पना आली. त्याने आपल्या गावाकडून ऊस आणला, त्या ऊसाच्या कांड्या केल्या आणि त्या कांड्या बाटलीमध्ये घालून घराघरापर्यंत तो ऊस विकण्याचं काम केलं. त्याच्या या कल्पनेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्याची पुन्हा कल्पना त्याच्या मनामध्ये आली की आपण असं करण्यापेक्षा आपण आपल्या गावाकडचा ऊस तरी आणतच आहोत, तर आपण या ऊसाचं गाळप करू, रसवंतीगृह उभा करू आणि हे ऊसाचं गाळप करून हा रस मुंबईकरांना पाजू. त्याची ही कल्पना सत्यामध्ये उतरली आणि थोड्याच दिवसामध्ये हे रसवंतीगृह मुंबईकरांच्या पसंतीस उतरलं. रसवंतीगृह मुंबईमध्ये चांगलं चालायला लागलं.
ही बातमी त्याच्या गावाकडल्या लोकांना कळाली. त्याच्या गावाकडल्या लोकांना कळाले की आपल्या गावामधला एक तरुण मुंबईमध्ये रसवंती गृह चालवत आहे. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळं पुरंदर आणि आसपासच्या गावामधली सगळी तरुण पोरंसुद्धा आपापल्या घरातला ऊस घेऊन महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन रसवंती गृह चालू करायला लागली. मग ही सगळी पोरं मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, बारामती असेल, इंदापूर असेल, अकलूज, सोलापूर यांसारख्या भागांमध्ये जाऊन आपापला ऊस घेऊन रसवंती गृह उभा करायला लागले. आणि थोड्याच दिवसामध्ये नवनाथ आणि कानिफनाथ रसवंती गृहाचा एक ब्रँड या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आला. मग तुम्ही म्हणाल की या रसवंती गृहाला नवनाथ किंवा कानिफनाथ रसवंती गृहच नाव का दिलं? तर मित्रांनो, त्याच्या पाठीमागचा विषय असा आहे की दत्त संप्रदायामधली एक शाखा म्हणून नाथ संप्रदायाकडे बघितलं जातं. पुरंदर तालुक्यातल्या बोपदेव गावातल्या एका गुहेमध्ये नवनाथांपैकी एक नाथ असणाऱ्या कानिफनाथांनी त्या ठिकाणी तपश्चर्या केली होती. तुम्ही आज जरी त्या ठिकाणी गेला तरी कानिफनाथांचं, नवनाथाचं एक सुंदर आणि प्राचीन असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. पुरंदर तालुक्यातल्या जवळजवळ सगळ्याच लोकांची कानिफनाथांवरती प्रचंड मोठी श्रद्धा आहे. आणि असं म्हटलं जातं की कानिफनाथांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झाला आहे. हत्तीला ताजा ऊस आवडतो आणि म्हणूनच कानिफनाथांना सुद्धा ऊस, रस आणि गूळ हा आवडतो अशी आख्यायिका आहे. म्हणून भक्ती तिथं भाव आणि भाव तिथं भक्ती याच भावनेतून पुरंदर तालुक्यातल्या असंख्य लोकांची श्रद्धा कानिफनाथांवरती आहे. आणि त्याचमुळं पुरंदर तालुक्यातली ही लोकं ज्या ज्या शहरामध्ये रसवंती गृह उभा करण्यासाठी गेली त्या त्या शहरामध्ये या सगळ्या पोरांनी मोठ्या श्रद्धेनं, भक्तीनं आणि भावानं आपल्या रसवंती गृहांची नावं ही कानिफनाथ आणि नवनाथ रसवंती गृह अशी ठेवली. मग तुम्ही म्हणाल, त्या मशिनीवरती जे घुंगरू लावलेलं असतं ते घुंगरू कशासाठी लावलेलं असतं? तर मित्रांनो, 70 ते 80 वर्षापूर्वी यांत्रिकीकरण नव्हतं. हा रसवंती गृह ज्यावेळेस लोकांनी वेगवेगळ्या भागामध्ये चालू केली त्यावेळेस रस गाळण्यासाठी, गाळप करण्यासाठी बैलांचा वापर केला जात होता. परंतु मित्रांनो, जसा जसा काळ बदलत गेला तस तसं यांत्रिकीकरण आलं आणि बैलांची जागा ही यंत्राने घेतली. परंतु मित्रांनो, बैलांची जागा यंत्रानं जरी घेतली असली तरी ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं बैलांना मात्र विसरली नाहीत. ज्या बैलांमुळं आपलं कुटुंब उभा राहिलं त्या बैलांना विसरणं त्यांना मान्य नाही. म्हणून त्या बैलांची आठवण राहावी म्हणून बैल जरी गेली असली तरी त्यांची घुंगरं मात्र आजपर्यंत या पोरांनी मशिनीवरती बसवली. आणि म्हणूनच आज तागायत सुद्धा बैलांच्या ऋणामध्ये राहावं म्हणून रस गाळण्याच्या मशिनीवरती घुंगरू बसवण्याचं काम ही सगळी मुलं आज सुद्धा करत असतात आणि बैलांच्या विषयी आपलं ऋण व्यक्त करत असतात. मित्रांनो, हा नवनाथ आणि कानिफनाथचा रसवंती गृहाचा विषय तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.